महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस संघटनेचा मोठा निर्णय. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस यांना मिळाले यश. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या नकारामुळे यंत्रणामार्फत तपासणीची शक्यता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र अपात्र लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी स्पष्ट नकार दिल्याने गेल्या काही दिवसापासून तपासणीचे काम बंद पडले आहे. त्यामुळे आता पर्यायी यंत्रणा उभी करून त्याद्वारे तपासणी काम सुरू करण्याची मोहीम सरकारकडून हाती घेतली जाणार आहे. महिला बालकल्याण विभागाकडून ही माहिती उपलब्ध झाली. तपासणी मोहीम व अन्य शासकीय यंत्रणा केली जाण्याची शक्यता आहे. पंधरा दिवसापासून राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींची यादी महिला बालकल्याण विभागाला पाठवून यातील पात्र बहिणींची तपासणीची मोहीम सुरू करण्यास सांगितले. मात्र या तपासणीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी स्पष्ट नकार दिल्यामुळे जिल्ह्यातील हे काम काही दिवसापासून जवळ बंद पडले आहे. आतापर्यंत अवघ्या चाळीस हजार बहिणींचे अर्ज तपासण्यात आले आहे. आता या कामाला गती मिळावी म्हणून राज्य सरकारने अन्य शासकीय यंत्रणांना या मोहिमेत उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. कुटुंबातील दोन किंवा अधिक लाभार्थी असणाऱ्या लाडक्या बहिणींची प्रत्यक्षात अथवा फोन करून पडताळणी करण्याचे तोंडी आदेश अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आले होते. मात्र या नावाची पडताळणी करताना स्थानिक पडताळणीवर अंगणवाडी कर्मचारी लाभार्थी योजनेतील महिलांचे वाद होण्याची शक्यता असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या कामास नकार दिला आहे. शिवाय यामुळे मूळ काम असलेले पोषण आहार वाटपाचे काम बंद पडेल असेही कारण संघटनेने पुढे केले आहे. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणीपैकी चाळीस हजार महिलांची पडताळणी होऊ शकली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अन्य सरकारी यंत्रणेकडे हे काम सोपवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या दृष्टीने महिला व बालकल्याण विभागाची चाचपणी सुरू केली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.